खेकड्याची पोटं टाकायची, उकळी येऊन द्यायची. हे काय हे नदीचं खेकडं कसं आहे, एकामेकाला कसं धरलंय बघा नांग्यानं. ताजं एकदम खेकडा आहेत बघा.
आता मागंदी तुम्हाला वारणच्या माशाचं कोरड्यास करून मी दावलं होतं. वारणाचा मासा धरून त्याचं कोरड्यास करून दावलं होतं. तर आज तुम्हाला वारणचंच खेकडं आणले की त्याचं आज मी तुम्हाला कोरड्यास करून दावणार आहे. काळ्या पाटीचं हिन कुठेही कुठं वड्याला हिरीला असं खेकडं तांबडं असते ते, आणि नदीचाच खेकडा असा काळा असतो या का नाही काढायचं. हे गाई हे गाई का नाही आता मांद काढून घ्यायचं. हे काढून घेतलं ही नीट खेकडा असा करायचा हे गाई असा. ही पाक असं का नाही पाक अशी घाण काढून घ्यायची, नाहीतर कालवणात का नाही अजिबात ही सळ होत नाही, कडू कडवाट लागतं या. हे असं पाक असं काढून घ्यायचं. महिन्यातनं का नाही एकदा की ना खेकड्याचं कोरड्यास करून खायचं. कोरड्यास करावं, कढी करावी, म्हणजे सर्दी येत नाही, ताप येत नाही, काय कणकण येत नाही, काही सुद्धा होत नाही खेकड्याचं कोरड्यास खाल्लं की.
आता ही मोठं नांग एका साईडला काढल्यात आणि ही बारकं नांग, ही बारकं नांग आहेत का नाही, ही बारीक पाट्यावर वाटून घ्यायचं. ही मोठं नांग आहेत का नाही, ज्या वेळेला आपण कढी करतोय त्यावेळेला ही त्यात सोडायचं, म्हणजे फोडून खायला चांगलं येतात. नाहीतर आर पडल्यावर त्या आरात सुद्धा भाजून खाल्ला तरी पण चालतंय. हे आता पोट काढलं बघा त्याचे, अजून हे स्वच्छ करून घ्यायचं आहे. मांद काढायला टोपणं ठेवलंय ते. आता हे जे हे असं काढायचं, एक बारकी काटकी घ्यायची आणि त्याचं हे असं काढायचं. कालवणात हे टाकायचं म्हणजे कालवण चवीला चांगलं लागतं. काय पिवळं असतंय, काय जरा असं पांढऱ्यावर पण असतात. आता हे बघा मोठं नांग एकीकडं, बारकं, ही पोट, ही मांद, असं सगळं स्वच्छ करून खेकडं घ्यायचं आणि मग ह्याचं कालवण करायचं. हे नांग पाट्यावर का नाही बारीक पहिला चिचून घ्यायचं आणि मग वाटायचं, थोडं थोडं घेऊन का नाही चेचायचं. आता ही बारीक नांग मी चेचा लागलो का नाही, ह्याची कढी करायची. ही बारीक पूर्ण चेचलं की वरचं ह्याचं पाणी काढायचं आणि ह्याचं बारीक टरपालं खाली राहत्यात ती घ्यायचं नाही. त्याशिवाय कालवणाला अजिबात चव येत नाही. नाहीतर तुम्ही काय करचीला, मसाला घातला, नांग ही पोटं त्यात घालून कालवण केला तर अजिबात खेकड्याची म्हणून कढी अजिबात चवीला लागत नाही. ते आपण मसाल्याची आमटी खातोय का खेकड्याची कढी खातोय हे काही सुद्धा कळत नाही. म्हणून ही बारीक नांग करून हे जी खेकडा कढी केल्याशिवाय चव येत नाही.
असं का नाही सगळं खेकडं पाट्यावर बारीक करून घ्यायचं हो काय ह्याच्यात काढून घ्यायचं. आपण माशाच्या मटण किंवा चिकनच्या कालवणाला मसाला जास्त घालतोया, तसं खेकड्याच्या कालवणाला जास्त मसाला घालायचा नाही, कारण ते खेकड्याचा अर्क त्या सगळा रसात उतारलेला असतो. मग ते आपला मसाला जास्त असल्याला आणि ती खेक खेकड्याच्या कालवणात चव काही कळत नाही, म्हणून मसाला थोडाच घालायचा. आता ही मी पाच सहा पाकळ्या लसणाच्या बारीक करून घेतल्यात आणि वाळलं खोबरं थोडं घेतले, एक चमचा जिरं, कोथिंबीर थोडी घेतली. कढीचं पाणी काढायचं आपण, खाली गाळ राहतून वरचंच असं ओतून काढायचं. हे दोन तीन वेळा असं का नाही पाणी वरचं काढून घ्यायचं, म्हणजे पूर्ण अर्क येतो या, आणि वरचं ते कवच राहते का नाही ते खाली राहते या. असं पूर्ण वरचे टरपालं का नाही बारीक झालेले का नाही पाट्यावर, हे असे खाली राहत्यात गाळ, हे घ्यायचे नाही ती. खेकडं मगाशी आणलं, निवडायला लागलो तोपर्यंत घरातल्या पोरांनी मासं पण आणलं आणि खेकड्याची पण कढी कालवण कर म्हणाल्यात आणि मासं पण तळून दे म्हणाल्यात, म्हणून हे आता राहू मासा ह्यासनी तळून देतो. आता पहिला खेकड्याचं कालवण फोडणी टाकतो आणि मग मासा तळतो. दीड पळी तेल ओतायचं. तेल गरम झालंय, हे आमचं लाल कोल्हापूर तिखट एक पळी घालायची, ते दीड पळी घालायची. ही खेकड्याचं मांद काढलं, ही पण ह्यात ओतायची, थोडंसं हलवून. ही पाट्यावर वाटलेला मसाला, तेलात मसाला चांगला भाजलाय, अंगचं तेल कसं सुटलंय. खेकड्याच्या अर्काचं पाणी आता ह्यात ओतायचं. थोडीशी हळद टाकायची वरण, चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता खळखळून चांगली ह्याला उकळी येऊन द्यायची. उकळी आल्याशिवाय का नाही ह्याच्यात नांगणी खेकड्याची पोटं टाकायची नाही ती, नाही त्याच्या अगोदर टाकलं का नाही कालवण बिघाडते, चव पण लागत नाही, म्हणून खळखळून उकळी येऊन द्यायची ना मगच टाकायचं. ही खळखळून कशी उकळी आल्या बघा. आता ह्याच्यात का नाही नांगटा पहिला टाकून खेकड्याची पोटं टाकायची ह्याच्यात. चांगलं याला एक दहा मिनिटं शिजवून द्यायचं, म्हणजे चांगलं आतपर्यंत चांगलं शिजते. त्याचं कालवण कसं झणझणीत लाल भडक झालंय का नाही, बघितल्या बघितल्या तोंडाला पाणी सुटलं का नाही, असंही झणझणीत खेकड्याचं कालवण, मटण, चिकन, मासं तुम्हाला जर खाऊ वाटलं का नाही तर पटकन का नाही आमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला मागवा आणि असं झणझणीत कालवण लगेच करून खावा तुम्ही. अशा आमच्या मसाल्यानं तुम्ही कालवण केला का नाही हॉटेलला जायची गरज पण पडत नाही, एवढं घरच्या घरी कालवण चांगलं होतंय, झणझणीत होतंय.
मी आता त्याचा का नाही नंबर दिलाय, त्याच्यावर तुम्ही मेसेज केला तरी पण चालतंय, घरपोच आहे ती सेवा. आता हे बघितलं का कसं झालंय, लाल भडक झणझणीत कालवण. आता ही चांगलं शिजलंय, आता आपण उतरून घ्यायचं. एक दहा मिनिटं झालं ही शिजा लागलं. ही मोठं मोठं नांग असतात का नाही, ही लवकर आतपर्यंत शिजत नाही, म्हणून याला एक दहा मिनिटं शिजवायचं चांगलं. हे राहू मासा आहे, ह्याच्यावर जरा लिंबू पिळून घ्यायचं, थोडंसं मीठ टाकायचं वर. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तर थोडीशी आलं लसणाची पेस्ट टाकायची ह्याच्यावर. घरगुती आमचा माशाचा मसाला एक चमचा टाकायचा ह्याच्यावर. आता ह्याला सगळं व्यवस्थित लावून घ्यायचं. हे बघा व्यवस्थित लावलं. याला एक दहा मिनिटं झाकून ठेवायचं, म्हणजे ह्याच्यात मुरतोय मासा. मासं तळायला थोडंसं तेल टाकायचं, थोडंसं आणि तेल सोडायचं ह्याच्यावर. मी मसाला लावून केले का नाही, ह्याला रवा लावून केलं तरी पण चालतंय, ते पण चांगलं लागतं. व्यवस्थित भाजल्यात काढून घेऊया. घरात माणसं जास्त आहे ती, त्यामुळं का नाही दोन किलो khekdyache kalvan केलंय आणि दीड किलो मासा असा तळला या तव्यात. ही खेकड्याचं कालवण केलंय बघा आणि हे मासं तळले ते.